नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण चाळीस मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. आपण जे पेरतो तेच उगवते. अनुभव हा महान शिक्षक आहे. ग्रंथ हे सर्वोत्तम गुरु असतात. अज्ञान हा अधोगतीचा पाया आहे. प्रयत्नांती परमेश्वर. सत्य हे सत्तेपेक्षा श्रेष्ठ आहे. साधे राहणीमान, उच्च विचार. आधी विचार करा, मग कृती करा. गर्वाचे घर नेहमीच खाली असते. पुस्तकांनी मनाचा विकास साधतो. वैभव त्यागात आहे, संचयात नाही. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. खोटे बोलणे हे भित्रेपणाची खूण आहे. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. गरजवंताला नेहमी मदत करा. शरीराला संपन्नता मनामुळे येते. सदाचारी माणसे निर्भय असतात. विश्वासाशिवाय नाते टिकत नाही. अबोल राहिल्याने दुःखाला वाचा फुटते. लबाड मनुष्याला मित्र नसतात. दिलेले दान कधीही निरर्थक ठरत नाही. गेलेली वेळ पुन्हा येत नाही.
व्यवस्था हीच घराची शोभा असते. स्वाभिमान असावा पण गर्व नसावा. कीर्ती हा चांगल्या कर्माचा सुगंध आहे. समाधान हीच कलेची कसोटी होय. शहाण्याला शब्दांचा मार असतो. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. नम्रता ही शिक्षणाची पहिली पायरी आहे. नाव ठेवणे सोपे असते, नाव कमवणे अवघड असते. आत्मविश्वास माणसाचा महान मित्र आहे. सत्य कोणत्याही कसोटीला घाबरत नाही. संयम राखणे हा आयुष्यातला सर्वात मोठा गुण आहे. संस्कारामुळे माणसाला खरे माणूसपण येते. मित्र परिसासारखे असावेत म्हणजे आयुष्याचं सोनं होतं. दोष काढणे सोपे पण ते सुधारणे अवघड असते. चांगला माणूस घडवणे हेच शिक्षणाचे खरे ध्येय आहे.